Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
ही बघा आपली ही नवाबी स्वीट डिश आहे. इतकी सुंदर झालेली आहे, टेस्टी झालेली आहे, आकर्षक दिसती आहे. आपण कधीसुद्धा ही छान स्वीट डिश म्हणून, dessert म्हणून बनवू शकतो. पाहुणे आले तरी बनवू शकतो. सगळेजण अगदी वा वा करतील. चला तर मग बघूया आपण ही स्वीट डिश कशी बनवायची आहे ते. आज आपण एक खूप छान अशी शाही रेसिपी बनवणार आहोत. स्वीट डिश आहे. त्याच्यासाठी मी दोन कप ह्या बारीक शेवया घेतलेल्या आहेत. आपलं हे कपाचं मेजरमेंट आहे. हे मी दोन कप घेतले आहेत. आपण बघू शकता खूप बारीक शेवया आहेत. दोन टेबलस्पून तूप मी गरम करायला ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये ह्या आपण शेवया घालूया आणि छान अगदी मंद विस्तवावरती गुलाबी रंगावर भाजून घेऊया. तुपामध्ये शेवया अगदी छान मिक्स केल्या आहेत. आता मंद विस्तवावरती आपण भाजून घेऊया. आपण बघू शकता आपल्या ह्या शेवया इतक्या छान खमंग अशा भाजून झाल्या आहेत. छान खुशबू पण येते आहे. आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये एक कप दूध घालायचं आहे. दूध मी हे आपलं रूम टेम्परेचरच घेतलेलं आहे, गरम घेतलेलं नाही आहे. आधी थोडं घालूया, मिक्स करूया आणि मग आपण बाकीचं घालूया. मिक्स करूया. मिक्स केलं आहे. आता बाकीचं पण राहिलेलं दूध घालूया आणि ते पण मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर झाकण ठेवायचं आहे. एकच मिनटं फक्त झाकण ठेवायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे. आता शेवया आपल्या छान अगदी शिजलेल्या आहेत. विस्तव बंद करूया आणि काढून ठेवूया. आपण शेवया काढून घेतल्या आहेत. त्याच पॅनमध्ये एक टेबलस्पून मी तूप गरम करायला ठेवलं आहे. तूप गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडे ड्रायफ्रूट घालूया. काजू, बदाम, पिस्ते ते थोडं आपण मंद विस्तवावरती फ्राय करून घेऊया. आपण ह्याच्यामध्ये थोडे खरबुजाच्या बिया पण घालायच्या आहेत, त्या पण थोड्या परतून घेऊया. पाहिजे तर आपण चारोळीसुद्धा घालू शकतो. आता आता मी कमी घालत नाही आहे. ड्रायफ्रूट चांगले आपले भाजून झाले आहेत. ह्याच्यामध्ये थ्री फोर्थ कप पाणी घालूया. ह्याच्यामध्ये आपण थ्री फोर्थ कप साखर घालूया आणि साखर विरघळवून घेऊया. एका बाउलमध्ये किंवा वाटीमध्ये आपण three fourth cup milk powder घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं दूध घालूया.
आणि मिक्स करून घेऊया. अर्धा कप दूध घातलंय. साखर आपली पूर्ण विरघळलेली आहे, थोडासा असा चिकट झालेला आहे पाक. आता त्याच्यामध्ये आपण केशर घालू शकतो किंवा केशरी रंग थोडासा घालायचा आहे. त्यानंतर मिल्क पावडरचं हे दूध घालूया. मिल्क पावडरचं दूध पण घालूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. ही रेसिपी अगदी खूप छान आहे. आता होळी आलेली आहे तर आपण होळीच्या ह्या सणासाठी आपण ही, ही स्वीट डिश आपण बनवू शकतो. आपण नेहमी शीरा खीर वगैरे बनवत असतो, त्याच्याऐवजी ही डिश बनवून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. एक थोडीशी उकळी येऊ दे. ह्याच्यामध्ये आपण वेलची पावडर घालूया थोडी आणि थोडंसं आपण जायफळ घालूया, त्याच्याने खूप खूप छान सुगंध येतो. मिक्स करूया. हे चांगलं गरम झालं आहे. आता ह्याच्यामध्ये शेवया घालूया. थोड्या थोड्या शेवया घालायच्या आहेत आणि हलवत जायचं आहे, चांगलं मिक्स करत जायचं आहे. आपण सगळ्या शेवया घातलेल्या आहेत आणि मिक्स केलेलं आहे. आता दोन मिनटं फक्त आपण हे छान गरम करून घेऊया. आता छान गरम झालं आहे, गॅस बंद करूया आणि सर्व करूया. आता छान आपण हे गरम गरम असं सर्व करूया. इतकी मस्त डिश झालेली आहे, अगदी अगदी निराळी आहे, करून बघा. आणि त्याला वरतून आपण ड्रायफ्रूट्सनी म्हणा किंवा गुलाबाच्या पाकळ्यांनी पण आपण असं छान सजवू शकतो. वाव, ही बघा आपली ही स्वीट डिश आता रेडी आहे. इतकी सुंदर झालेली आहे, टेस्टी झालेली आहे, अगदी दिसायला पण अगदी आकर्षक दिसती आहे. कोणी पाहुणे आले किंवा सणावाराला आपण ही डिश बनवू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.